हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन दिलेलं आहे. काय मागणी होती, कोणत्या मागणीसाठी
नमस्कार, मी मनसे जिल्हा अध्यक्ष रवी राठोड. बऱ्याच दिवसापासून आमच्या मनसेच्या पक्ष कार्यालयाला अनेक लोकांकडून वारंवार असे तक्रार येत होते की आम्ही शासकीय कार्यालयात जातो आणि आम्हाला तिथं दुय्यम दर्जाची वागणूक मिळते. कोणाला आम्ही विचारायला गेलं की हे काम कोणीकडे होतं आहे, तर सर्रासपणे अधिकारी कर्मचारी आम्हाला उद्धट बोलून आम्हाला उडवाउडवीची उत्तर देतात. आम्ही ग्रामीण भागातून इथं आमच्या मुलांच्या शैक्षणिक कामांसाठी, शैक्षणिक प्रमाणपत्रासाठी इकडे येतो. काही वैद्यकीय कामांसाठी जिल्ह्याच्या ठिकाणी येतो, तर तिकडचे वैद्यकीय अधिकारी कर्मचारी कोण असेल ते आम्हाला योग्य ते मार्गदर्शन करत नाही. त्यामुळे मी सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांना आज महाराष्ट्र नवनिर्माण सेना तर्फे निवेदन दिलेलं आहे की आपल्या अधीनस्थ जिल्ह्यातील सर्व विभागांमध्ये कर्मचारी व अधिकाऱ्यांना जे काही शासनाने घालून दिलेले नियम व अटी आहेत त्याप्रमाणे कार्यालयामध्ये लोकांना सन्मानपूर्वक वागणूक वर्तणूक द्यावी आणि आपण कुठल्या कामावर पदासाठी नियुक्ती केली आहे, आपलं एक जॉब कार्ड, एक चार्ट तिकडे लावावा आणि आपल्या गळ्यामध्ये ID असणं हे बंधनकारक आहे. असं एक थोडंसं कार्यालयीन शिस्तासाठी आपण एक चांगलं पाऊल उचलावा असे माननीय जिल्हाधिकारी महोदय यांना निवेदन दिलं आहे. भविष्यात जर समजा याच्यावर कुठल्याच प्रकारची दखल झाली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हे आंदोलनाच्या दिशेने पाऊल उचलेल.